नमस्कार, मी political and business leadership trainer coach Piya. क्रांतीची ठिणगी पडल्यानंतर क्रांती निर्माण होण्यासाठी वेळ लागत नाही आणि त्या क्रांतीला सुरुवात झालेली आहे. अनेक लोकांना वाटत होतं, जे पॉलिटिशियन आहे आणि बिझनेस पर्सन्स आहेत, परंतु सर्वसामान्य कुटुंबातून येतात, जास्त पैसा नाही आहे, पण पॉलिटिक्स आणि उद्योग क्षेत्रामध्ये पुढे तर जायचं आहे. अशा लोकांना नेहमी वाटत असेल की ट्रेनर प्रमोद हा एकदम प्रोफेशनल ट्रेनर आहे, पैसे जास्त घेत असणार आहे, महागडा ट्रेनर आहे आणि अशा कारणामुळे त्यांच्या मनामध्ये ट्रेनिंग पॅकेज घेण्याची इच्छा असून सुद्धा ते ट्रेनिंग घेऊ शकत नव्हते. कारण की ज्यावेळेस प्रोफेशनल ट्रेनर म्हणून मी प्रेझेंटेशन करतो, त्यावेळेस त्यांना नक्कीच वाटणार आहे, साहजिकच आहे की महागडा ट्रेनर आहे. परंतु आता क्रांतीची ठिणगी पडली आहे. आता इथून पुढे मागेल त्याला प्रशिक्षण ही सिस्टीम आपण वापरणार आहोत. याचाच अर्थ आता राजकारण आणि उद्योग क्षेत्रातील पुरुष आणि महिला ज्यांना वाटेल ते प्रशिक्षण घेऊ शकणार आहेत. कारण आता आपण हेल्प फंड या मदतीच्या माध्यमातून सर्वसामान्य आर्थिक परिस्थिती असणाऱ्या पुरुष आणि महिलांना, मग ते राजकारण असू देत किंवा उद्योग क्षेत्र, या दोन्ही क्षेत्रातील पुरुष आणि महिलांना ट्रेनिंग देण्यात येणार आहे. हे ट्रेनिंग ऑनलाईन ट्रेनिंग असणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला कोणत्या शहरात येण्याची गरज नाही किंवा जाण्याची गरज नाही. मित्रांनो, एक ना एक दिवस नक्कीच वाटत होतं की महाराष्ट्रामध्ये राजकारण आणि उद्योग क्षेत्रात सर्वसामान्य कुटुंबातील राजकारण आणि उद्योग क्षेत्रातील व्यक्ती आली पाहिजेत. त्यांच्या माध्यमातून या महाराष्ट्राला नवं नेतृत्व आणि औद्योगिक नेतृत्व मिळालं पाहिजे. ही संकल्पना एक दिवस मनामध्ये राबवली होती आणि आज त्याला सत्याचं रूपांतर भेटत आहे. मदत करणारे हात भरपूर आहेत महाराष्ट्रामध्ये. असं समजू नका मराठी माणूस कुठे आहे. मराठी माणूस आहे तिथेच आहे आणि तो आता मदत देखील करणार आहे, कारण की त्याला देखील वाटतंय महाराष्ट्रामध्ये नवं नेतृत्व निर्माण झालं पाहिजे. आणि हे महाराष्ट्रामध्ये नवं नेतृत्व निर्माण करण्यासाठी आपण हेल्प फंड या मदतीच्या माध्यमातून मागेल त्याला प्रशिक्षण देत आहोत. प्रशिक्षणामध्ये काय असणार आहे? दररोज 1 तास ऑनलाईन ट्रेनिंग, त्याचबरोबर social media marketing, branding, advertising, TRP system, PR system. आता म्हणताल का प्रोफेशनल ट्रेनर महागडा आहे? तुम्हाला पाहिजे ती सुविधा तुमच्याच मदतीच्या माध्यमातून तुम्हालाच मिळणार आहे, ज्याचं नाव आपण हेल्प फंड ठेवलेलं आहे. तुम्ही जर इच्छुक असाल तर अवश्य संपर्क करा. तुमचं राजकीय नेतृत्व आणि औद्योगिक नेतृत्व निर्माण करण्याचं काम मी स्वतः करेल. आपली रजा घेतो. धन्यवाद.